तीन साडेतीन अकर मध्ये कांदे लावले नुसकान किती झालं आता ते तिची लागळी जर आम्हाला पंधरा हजार रुपये एकरनं लावायला लागतो पंधरा हजार रुपये एकरनं काढावा लागतो त्याच्यामुळे कांदेला आम्हाला भारत रडवले रस्त्याने जर आईस्क्रीमवाला वाला चालला तर मुलगा म्हणला आईस्क्रीम घ्यायचं तर नाही घेऊ शकत आम्ही ते दोन रुपये किलो जर कांदे झालं त्या एक आईस्क्रीम घ्यायला तर दहा रुपयाला तर पाच किलो कांदे चाय पत नाही ना शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेणार हे मायबाप सरकार आहे कांद्याचं एक जर उदाहरण एक मिनिटात द्यायचं म्हटलं तर परिस्थिती अत्यंत वाईट आहे पंचेचाळीस रुपये किलो असणारा कांदा चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलं होतं म्हणजे सरकारला अठरा रुपये एक किलो मागे मिळत होते तरी पण निर्यात बंदी केली आणि निर्यात बंदी करताना तिसऱ्या दिवशी त्या कांद्याचे भाव बारा ते पंधरा रुपये किलो झाले शेतकऱ्याचं एका किलो माग तीस रुपयाचं नुकसान झालं देशाचे पंतप्रधान कोण माहिती हा नरेंद्र मोदी त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल त्यांनी काय सांगायला वाटवस केलं काय सांगायचं डायरेक्ट वाटवलं काय केले नाही शेतकऱ्याच्या याला बाजार नाही खात्याच्या किमती किमती गेला समजा जर दुधा सुद्धा बाजार नाही काय शेतकऱ्या काय फाशी घ्यायची का मोदींवर एवढी का आग पाकड मग मोदींनी काय केलं ना शेतीला बाजार ना जाणार बाजार ना, ना कशाला आम्ही भाऊ मग मोदीला ना नाही बोलायचं काय करायचं दोन जा? शेतकऱ्याचं कोणी विचारच करत नाही दुधाल असं कसं म्हणताय दोन हजार देते की मोदी तुम्हाला काय दोन हजार देत निस्तन ठेवते काय सहा महिन्याला दोन हजार आम्ही रोज हजार रुपये खर्च करतो शेतकरी आम्ही मग मोदीला नाही नाही देत नाही काही नाही उरले मी तर आतापर्यंत मोदीलाच मतदान केलं जी मोदीच्या माणसाला का पण मोदींच्या माणसाला काही देईन म्हणून शेती कर्जमाफी देईन पंधरा पंधरा लाख रुपये म्हणून पण आता नाही करणार त्यांना मतदान मी आता काय नाही करणार कारण फसवलं त्यांनी काय फसवलं त्यांनी तुम्ही पंधरा पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यावर देणार म्हणून असं सांगितलं आणि शेतीची कर्जमाफी करतो असं सांगितलं पण ते पण नाही केली तुमचं आधी कर्ज माफ झालं होतं हो हो उद्धव ठाकरेच्या काळात कर्जमाफी झाली होती चांगली मालाला भाव येते त्याची बंदी लगेच मग का उपयोग आहे त्या सरकारचा घेऊन